रस्त्यावरील भटक्या कुत्र्यानं नेरुल इथं मिझोरमच्या सव्वीस वर्षीय तरुणाचा बळी घेतला असून दुसऱ्या तरुणाला जखमी केल्यानं त्याच्यावर गोमेकोमध्ये उपचार सुरू आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीप्रमाणे मूळ मिझोराम इथले दोन तरुण G A zero three A L ऐंशी चौऱ्याण्णव या क्रमांकाच्या दुचाकीवरून कांदोळीहून परवरीच्या दिशेने निघाले होते. जेम्स वनलालिन हा दुचाकी चालत होता, तर वनलाल दुहपुया हा त्याच्या मागं बसला होता. त्यांची दुचाकी नेरुल पंचायतीजवळ पोहोचल्यानंतर अचानक एक भटका कुत्रा आडवा आला. याच कुत्र्याला धडक बसल्यानं वनलाल हा उसळून रस्त्यावर आपटला. त्याचवेळी G A zero two V नव्वद नव्याण्णव क्रमांकाचा टँकर तिथून जात होता. या टँकरच्या मागच्या चाकाखाली चिरडून वनलालचा दुर्दैवी मृत्यू झाला, तर जेम्स हा किरकोळ जखमी झाला. घटनेची माहिती मिळताच पर्वरी police नेरुलमध्ये दाखल झाले. त्यांनी जखमीला रुग्णवाहिकेतून इस्पितळात दाखल केलं, तर वनलालचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी पाठवून दिला. या घटनेनंतर भटक्या कुत्र्यांचा प्रश्न पुन्हा एकदा चर्चेत आलाय. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.